दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील राजकारणात आणि प्राणीप्रेमींमध्ये खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. राष्ट्रवादीचे अलिबाग तालुका अध्यक्ष जयेंद्र भगत यांच्या घरात अलिबाग आणि मांडवा पोलिसांनी गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सायंकाळी छापा टाकला. पोलिसांनी घराची झाडाझडती घेतली असता स्वयंपाकघरातील फ्रीजमध्ये 1 किलो वजनाचं भेकर प्राण्याचं मांस सापडलं. हा मुद्देमाल जप्त करून पुढील तपासासाठी अलिबाग वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करण्यात आलाय. या धक्कादायक कारवाईनंतर जयेंद्र भगत यांच्या विरोधात वन विभागाने चौकशी सुरू केली असून शुक्रवारी तब्बल 4 तासांची त्यांची चौकशी झाल्याची माहिती मिळत आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली मांडवा पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, अलिबागचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे यांच्या पथकानं ही कारवाई केली. भेकर हा फणसाड वनक्षेत्रातील संरक्षित प्राणी असून त्याची शिकार कशी आणि कुठे झाली, बंदूक कुठून आणली असे प्रश्न उपस्थित झालेत. फणसाड परिसरातील महालुंगे भागात काही धनदांडग्यांची फार्म हाऊसेस असल्यानं या प्रकरणाचा महालुंगे कनेक्शन चर्चेत आलाय. त्याचमुळे जयेंद्र भगत यांना भेकर मांस प्रकरणे चांगलेच भोवल्याची शक्यता वर्तवली जाते. वन विभागाच्या पुढील तपासावर सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.